की मी मागासवर्गीय आहे, हे आमच्यामध्ये नको.
हं,
ह्याचं कसं हे पद्धतीनं काढून घ्यायचं.
हं,
हां, त्याच्यामुळे त्यांनी ते सगळं ते प्लॅन करून ठरवलेलं आहे, माणसं ठरवून त्यांनी सगळं केलेलं आहे.
हं,
शेवटी आता मला एक गुंठा क्षेत्र नाही तर शेवट्यात, म्हणजे कुठंच नाही.
हं,
मग आता हे सगळं साहित्य कुठं न्यायचं? मी एवढं पण म्हणलं शेळके साहेबांना, साहेब म्हणलं मी ते कुठं नेऊ, मला एक गुंठा जमीन नाही.
हं, हं,
म्हणून मी म्हणतोय म्हणलं तुम्हाला की मला माझा खर्च वसूल करून द्या, त्या व्यक्तीकडून द्या, तुम्ही नाही.
हं, हं,
आणि माझं जे अतिक्रमणचं अतिरिक्त पैसे भरलेलं आहे तर ती सुद्धा मला द्यायला तयार नाही मंदिर समिती.
हं.
आता काय करायचं मी?
तसं राहील पुढं राहील.
माझं नाव देवीदास नवनाथ सावंत, शेवते. 2015ला हे क्षेत्र मी मंदिर समितीत घेतले.
किती एकर आहे?
1 हेक्टर 88 क्षेत्र आहे.
हां,
त्यापैकी वहिवाटीला त्याच्यामध्ये अतिक्रमण होतं 28 गुंठ आणि रस्ता 15 गुंठ, हे सगळं सोडून पण मात्र त्यांनी पैसे माझ्याकडून 1 हेक्टर 88 आजपर्यंत भरत गेले.
हां, हं,
2021ला त्यांनी मला एक 20,000चा आदेश केला होता की बाबा तुम्ही तुमचं अतिक्रमणचं पैसे आम्ही त्या माणसाकडून त्यांनी 12 गुंठ्याचं पैसे भरून घेतलं, 20,000 घ्या म्हणले, ते आजपर्यंत त्यांनी मला ते 20,000 दिलं पण नाही.
हं,
तर आणि असताना क्षेत्र ते 18 गुंठ अतिक्रमण आहे आणि ते पैसे भरून घ्यायची फक्त 12 गुंठ्याचं त्या व्यक्तीकडून.
बर. तुमच्याकडे यायच्या आधी जमीन कशी होती?
माझ्याकडे यायच्या आधी सगळे ह्यात दगड झाडी सुड सुडपं सगळी होती ह्यात. मी ते नीट केलं सगळं क्षेत्र.
हां.
आता किती वर्ष झालं तुमच्याकडे क्षेत्र?
माझ्याकडे जवळजवळ आता 11 वर्ष झाले क्षेत्र आहे.
ह्याच्या आधी कधी मंदिर समितीने निलाव काढला होता?
नाही काढला नाही. 23 दुसरं वर्ष 23 24 24 25.
हे पहिलंच वर्ष आहे निलाव काढायला. हां.
हा, ह्याच्या आधी फक्त त्यांनी मला पत्र पाठवायची, पैसे भरा. शेजारची अतिक्रमण काढलेला माणूस, त्यानं 4 माणसं उभा केली, एक खेड्यातला गावातला त्याचाच पाहुणा आणि एक सासरा, तो घेऊन आला तिथं आणि त्यांनी ह्यांना वाढवायला सांगितलं.
हां. हं. हां. हां.
आतनं फोन करत होती मी, अधिकारी म्हणतो तो फोन कसा बाहेर लावू देताय तुम्ही, तर नाही तुम्ही पण लावा मला म्हणले.
म्हणजे मंदिर समितीतल्या काही लोकांचे आणि ज्यांनी घेतलं आता निलाव त्या लोकांचे काय लागेबंदी असेल असं वाटतंय का तुम्हाला?
हो आहेत की, निलाव व्हायच्या आधी शेळके साहेब मंदिर समितीचे सदस्य आणि ही चौघजण वरच्या मजल्यावर बसली, त्यांची चर्चा झाली आणि मग खाली आली.
हां.
मी येताना वरनं खाली बघितली आणि आली की त्यांनी टेंडर पद्धत राबवली.
बर. बर.
मग तरी पण मी चिठ्ठी देऊन एक तास झालं चिठ्ठी दिली आणि त्यांच्या बाहेर थांबलो, मला आतच बोलवणार ती. शेवटी त्यांनी आत बोलवून घेतलं. मी म्हणलं साहेब तुम्ही निलाव कोणालाही द्या, माझं काय म्हणणं नाही, पण त्या क्षेत्रातल्या मी केलेला खर्च आहे, पाईपलाईन आहे, बोर आहे, शेततळ आहे, मी सगळं तुमच्या परवानगीने केलंय. आता जाणारा ऊस आहे आणि ही केळीचं तर तुम्ही म्हणला तर केळीला 17/2/2025 रोजीच अतिक्रमण काढून दिले. आणि त्याचा अधिकारी आलं तर कुलकर्णी, सरगर वकील आणि पुन्हा सुभेदार रावसाहेब, ही सगळ्यांनी येऊन मला ती क्षेत्र काढून दिले. आता त्याची मुदतच 5 महिने झालं मला देऊन झाली आणि त्यानंतर तुम्ही ते क्षेत्र ताब्यात द्या. आम्ही कुठं म्हणतोय तुम्हाला देऊ नका, काय करू नका, पण शेळके साहेबाचं एकच म्हणणं येतंय, मी करतोय ते योग्य आहे.
हां, तुम्ही आत्महत्या करा, काय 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 करायचं ती करा, मला घेणं देणं नाही.
मी त्यांना अन्याय केला म्हणा तुमच्यावर.
अन्यायच केला तर काय म्हणावं लागेल मग?
हा.
हां, आणि हे काय नाही दुसरं, फक्त मी दलित समाजातला आहे, माझ्याकडून क्षेत्र काढून घ्यायचं आहे.
हा.
तिथं शेजारी सगळी एकमेकाची पाहुणी रावळी जायची.
हं.
इकडं दक्षिणेला सासरा, उत्तरेला जावाई आहे, ती दोघं चालती निलावाला.
हं. हं.
आणि जी महादेव येणारी आहे तर ती अविनाश विटेकराच्या मेहुण्याचा हे आहे, मेहुणा आहे.
हं.
जी बहीण अविनाश विटेकराची बहीण दिली शेळव्यात,
हं.
त्या मालकाचा ते हे आहे, त्याची बहीण हिने केली.
हं.
मी सगळी एकाच गोतावळा आहे यांचं, ह्यांनी ठरवून केलेला हे सगळा प्लॅन आहे.
बर.
हां,
मागासवर्गीय म्हणून तुमच्यावर असा अन्याय होतो का?
अन्याय आहे. आणि ते साहेबाला सांगितलं, मी पत्र दिले ती, मी आत्महत्याचं सुद्धा पत्र दिलंय.
हं.
मी देईन उत्तर तुला, कर्ज आत्महत्या. मी म्हणलं तेवढं पण म्हणलं, मी इथनं जाऊन आता रस्त्याला खाली पडीन, वाहनाच्या खाली जा पड जा.
बर. हा.
हां, शेळके साहेब.
असं कोण म्हणलं?
बर.
मग आता करायचं काय? मी कुठं तक्रार करायची पुन्हा? ह्या जी शेजारची आहे ती आता बाळू लोकरे आहे, त्यांना एक 5-7 एकर क्षेत्र आहे.
हं. हं.
इकडे अविनाश विटेकर आहे, त्यांना एक 7-8-10 एकर क्षेत्र आहे.
हं. हं.
फक्त त्यांचं म्हणणं काय ते की मी मागासवर्गीय आहे, हे आमच्यामध्ये नको, हे जर कसं हे पद्धतीनं काढून घ्यायचं.
हं. हं.
हां, त्याच्यामुळे त्यांनी ते सगळं ते प्लॅन करून ठरवलेलं आहे, माणसं ठरवून त्यांनी सगळं केलेलं आहे.
हं.
शेवटी आता मला एक गुंठा क्षेत्र नाही तर शेवट्यात, म्हणजे कुठंच नाही.
हं.
मग आता हे सगळं साहित्य कुठं न्यायचं? मी एवढं पण म्हणलं शेळके साहेबांना, साहेब म्हणलं मी ते कुठं नेऊ, मला एक गुंठा जमीन नाही.
हं. हं.
म्हणून मी म्हणतोय म्हणलं तुम्हाला की मला माझा खर्च वसूल करून द्या, त्या व्यक्तीकडून द्या, तुम्ही नाही.
हं. हं.
आणि माझं जे अतिक्रमणचं अतिरिक्त पैसे भरलेलं आहे तर ती सुद्धा मला द्यायला तयार नाही मंदिर समिती.
हं.
आता काय करायचं मी?